पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये कधी नव्हे इतके उमेदवार उभे होते. याचा डाव उडीत शिंदे शिवसेनेचे आमदार किशोरआप्पा पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या नेत्या सौ वैशालीताई सूर्यवंशी, अपक्ष उमेदवार अमोलभाऊ शिंदे यांच्यात काट्याची लढत होऊन यामध्ये शिंदे गटाचे उमेदवार किशोरआप्पा पाटील हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. म्हणून पाचोरा तालुक्यातील आंबे वडगाव येथील शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात विजयी मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला.
आज आपल्या पाचोरा तालुक्याचा जो निकाल लागलेला आहे, माननीय आमदार किशोर आप्पा पाटील यांचा आज दणदणीत विजय झालेला आहे. विरोधक आज सकाळीच झोपमधून उठलेले नाहीयेत आणि ते असेच झोपलेले राहतील. आप्पांचा जो विकास झाला आहे तो विषय म्हणजे आप्पांची लाडकी बहीण योजना आणि आप्पा केव्हाही कोणाच्याही एका फोनावर केव्हाही कामात पडले आणि आप्पांकडे दुजा भाव नाहीये. तुम्ही कुठल्याही पक्षाचा माणूस त्यांच्याकडे गेला असतील तर आप्पांनी त्यांना 100% मदतीचा हात दिला, त्यामुळेच आप्पा आज विजयी झाले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बबलू तडवी, लोकनियुक्त सरपंच, वडगाव आंबे. सर्वांना सांगू इच्छितो की वडगाव आंबे या नगरीत पाचोरा तालुका विधानसभा 18मध्ये जो विजयाचा जल्लोष होत आहे किशोर आप्पा पाटील यांचा, जो फक्त आणि फक्त विकास कामावरती आणि लाडक्या बहिणी <clears throat> विकास कामावरती आणि लाडक्या बहिणीच्या योजनेवरती आप्पासाहेबांनी जे भरघोस कामं केलेले आहेत, विकास कामं 3000 कोटींचे, त्यावरती आप्पासाहेबांचा विजय जो असा आहे, भविष्य ना भूतव्य घडणारा इतिहास म्हणजेच आप्पांचा इतिहास घडलेला आहे. यानंतर आप्पासाहेबांना चॅलेंज नाही की आप्पासाहेबांना कोणी पराजय करू शकतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी संजय प्रभाकर पाटील, विकास सोसायटी माजी चेअरमन. विधानसभेचा जो निकाल लागलेला आहे तो पाचोरा तालुक्यामध्ये आतापर्यंत भूतो न भविष्य झालेला आहे की हॅट्रिक आतापर्यंत कोणीच केलेली नाही, ती आप्पासाहेबांनी केली. त्याबद्दल मतदारांचं मी पुनश्च एक पाया पडून त्यांचं अभिनंदन करतो. आणि दुसरं म्हटलं की एक त्यांनी महायुती सरकारने की लाडक्या बहिणीवरती एक अनंत असं प्रेम केलेलं आहे आणि त्या लाडक्या बहिणींनी पुरुषांपेक्षा लाडक्या बहिणींनी असं भरघोस मतदान भाऊला केलेलं आहे. त्याच्यामुळे भाऊंचा असा जवळपास का 30 ते 32 हजारांनी जवळपास असा विजय झालेला आहे. आणि दुसरं म्हटलं म्हणजे विकास, आप्पासाहेबांनी एकही गाव असं सोडलं नाही की तिथे 2, 4, 5 कोटीचा विकास असेल बा. आतापर्यंत भरपूर विधानसभा झाल्या असतील, भरपूर आमदार निवडून आले असतील, पण त्यांनी कुठलाही विकास केलेला नाही जो आप्पासाहेबांनी विकास करून दाखवला डायरेक्ट, की जो आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 3 मंत्रिपद होते, एक जामनेरमध्ये असेल, एक धरणगाव ग्रामीणमध्ये असेल, एक अमळनेरमध्ये असेल. पण ते मंत्री साहेब जेव्हा पाचोरात यायचे ते आप्पासाहेबांचं गुण गायत होते की ते सांगत होते, आप्पासाहेब तुमच्यात काय गुण आहे ते आम्हाला पण सांगा की तुम्ही आमच्यापेक्षा डायरेक्ट 5 पटीने निधी आणू शकतात बा. एवढा निधी आप्पासाहेबांनी आणलेला आहे. आज आपला पाचोरा तालुका म्हटलं की आज खानदेशामध्ये एक नंबर आहे. आणि पुढचं जे आहे आप्पासाहेबांसाठी आता हॅट्रिक झाल्यामुळे आणि चांगल्या लीडने आल्यामुळे त्यांना मंत्रिपद भेटणार याच्यात कुठलीही शंका नाही. आणि 5 वर्षामध्ये एक सिंचनाचा विषय असेल, सुतगिरणीचा विषय असेल, MIDC म्हणजे MIDC सुतगिरणीचा विषय असेल, पूर्ण विषय मार्ग लागतील, ग्रामीण भागात रोजगार पण येईल आणि आपल्या तालुक्याचा भरघोस असा विकास होईल. आणि आप्पासाहेबांचे सुद्धा पुनर्स मी अभिनंदन करतो की इतक्या लोकांनी त्यांना पसंत केलं, त्याच्यामुळे आप्पासाहेबांचं त्यांच्यावर लोकांचं भरपूर प्रेम आहे. पुनर्स त्यांना अभिनंदन करतो.